अविवाहित केतनच्या विकृतीला बळी पडली पूनम. तुळशी विवाहासाठी तयारी करणाऱ्या पूनमचे वैवाहिक जीवन झाले उद्ध्वस्त. बारा वर्षाच्या ओम साईचे मातृछत्र कायमचे हरवले. संशयित आरोपी केतन जैनला मिळाली सहा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी. नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. दुपारी साडेतीनची वेळ. बार्शी शहरातल्या उपळाई रोडवरील शेंडगे प्लॉटमधील विवाहित महिला पूनम रोडे निरफळ आपले पती बालाजी निरफळ यांना फोन करून तुळशी विवाहासाठी लागणारे साहित्य घेऊन यायला सांगत होती. पती बालाजी निरफळ कामानिमित्त धाराशिवला गेलेले. आपला कॅमेरामन सागर जाधव आणि चालक लालासाहेब बेडके यांना घेऊन घरी येत होते. दरम्यान ते आपल्या घरासमोर आले. घराच्या गेटला कुलूप पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. तेवढ्यात तेथे त्यांचा बारा वर्षीय मुलगा ओम साई देखील शाळेतून घरी आलेला. काहीतरी कामासाठी पूनम घराबाहेर गेली असेल असं त्यांना वाटलं. त्यांनी काही काळ वेट काही वेळ वाट पाहिली आणि नंतर पूनमच्या मोबाईलवर फोन लावला. तेव्हा त्यांना मोबाईलचा आवाज आपल्या घरातूनच येतो आहे असं ऐकू आलं. मग त्यांनी चालक बेडके यांना गेटवरून उडी मारून घरात जायला लावलं. घरालाही कुलूपच होतं. तेव्हा बेडके यांनी किचन रूमच्या खिडकीतून आत डोकावून पाहिले असता त्यांना पूनम या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आढळल्या. त्यांनी ही बाब निरफळ यांना सांगितली. मग निरफळ यांनी गेटचे आणि घराचे कुलूप तोडले. घरात प्रवेश केला असता त्यांना किचन रूममध्ये आपली पत्नी रक्तबंबाळ अवस्थेमध्ये निष्प्राण झालेली आढळली. तिच्या गळ्यावर ओढणी तर अंगावर केशरी रंगाचा टॉवेल झाकलेला होता. त्याचवेळी तेथे बार्शी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस आले होते. त्यांनी शहर पोलीस स्टेशनमध्ये केतन जैन नावाचा युवक आलेला आहे आणि त्याने आपण पूनम रोडे यांना ठार मारल्याचे सांगितले आहे अशी बातमी दिली आणि एकच खळबळ माजली. पती निरफळ यांना सर्व गोष्टी लक्षात आल्या. पत्नी पूनम आणि केतन जैन यांचे पूर्वीपासूनचे संबंध होते आणि त्यांच्या मोबाईलमध्ये मेसेजही त्यांनी पाहिले होते. त्याच वेळेला त्यांना घरातल्या सी सी टी व्हीमध्ये केतन जैन हा संशयास्पदरित्या किचन रूममधून बाहेर पडल्याचं आढळलं. सी सी टी व्हीचे मॉनिटरिंग पूनमचा भाऊ प्रसाद रोडे यांच्याकडे होते. त्यामुळे केतन जैन यानेच पूनम रोडे यांचा गळा चिरून खून केल्याची त्यांच्या लक्षात आले. त्याच वेळेला त्यांचा मुलगा ओम साई याने केतन जैन हे नेहमीच घरी येत असल्याचे सांगितले. तसेच केतन याने आईबरोबर शिवीगाळ आणि भांडण होत असल्याचेही त्याने पाहिल्याचे आपल्या वडिलांना सांगितले. मात्र आजपर्यंत त्याने आपल्या वडिलांना ही गोष्ट सांगितली नव्हती, कारण आई पूनमने त्याला तू जर वडिलांना काही सांगितलं तर मी तुझ्याशी बोलणार नाही असं बजावल्याचे त्याने सांगितले. घरासमोर तुळशीच्या लग्नाची आखणी करणाऱ्या पूनमच्या संसाराचं उद्ध्वस्त झालं. बारा वर्षीय ओम साई आपल्या आईच्या प्रेमाला आयुष्यभरासाठी पारखा झाला.
अविवाहित केतनने पूनमबरोबरच्या कथित गैरसंबंधांमुळे वाहवत जात अखेर पूनमचा बळी घेतला. आरोपीने प्रथम स्टोलच्या साह्याने पूनमचा गळा आवळला आणि नंतर धारदार शस्त्राने गळ्यावर तब्बल सतरा वार करून तिचा निर्घृण खून केला. या बातमीवरून काही गोष्टी आपणही लक्षात ठेवा. अनैतिक संबंधांचा शेवट हा नेहमी वाईटच असतो, याची पुन्हा एकदा प्रचिती आली असेल. प्रेम करणं गैर नाही, परंतु कोणाचा जीव संपवणं मात्र गैरच आहे. विक्षिप्त आणि संशयी स्वभावाच्या केतनने अखेर पूनमचं जीवन संपवलं. त्याला पुढं न्यायालयाच्या कायदेशीर प्रक्रियेतून शिक्षा होईलच, पण स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी या उक्तीप्रमाणे बारा वर्षाच्या ओम साईला मात्र आता कोणाला आई म्हणायचं हा प्रश्न नक्कीच पडला असेल ना?